ते आपलं नाव काय?
माझं नाव ताराबाई अण्णासाहेब कुटे.
ओके. आणि नेमकं कुठून आले तुम्ही?
मी वावी पांगरी, सिन्नर तालुक्यातून.
बरं. आता नेमकं काय त्रास होता, कधीपासून होता तुम्हाला?
मला एक दोन वर्ष झाली तेव्हापासून माझा हा खा हा खांदा दुखतोय.
ओके.
हम्म.
आणि याच्यावर काही ट्रीटमेंट नाही केली का बाहेर?
केली मी भरपूर गोळ्या औषधं खाल्ले, तेवढ्यापुरता आराम पडतो फक्त.
हां हां. ओके, ठीक आहे. मग काही फरकच पडला नाही एवढं चार पाच वर्ष?
फरक पडायचा पण मग परत कंटिन्यू थोडं दुखतं.
पण टेम्पररी. ओके. आता इकडं तुम्ही ट्रीटमेंट केल्यानंतर कसं वाटतंय, किती फरक पडला?
हम्म? बरं आहे आता थोडंसं.
ओके, बऱ्यापैकी फरक पडला.
हं.
ठीक आहे. आता तुमच्या मानेमध्ये आणि कमरामध्ये दोन्ही ठिकाणी प्रॉब्लेम होता, पण मानेमध्ये काय झालं, वरची खाली सरकली, गादी असते ती बरीच बाहेर आली, तिथून रक्तपुरवठा ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर, हाताला होता. म्हणून मानेपासून तुमचा हात दुखायचा, जड पडायचा, छाती दुखायची, आर डोकं दुखायचं, कमरापासून पाय दुखायचा, कंबर. पण जेव्हा आपण इथे मणका तुमचा जागेवर नेला, गादी बाहेर आलेली जागेवर गेली, नस चालू झाली, त्याच्यामध्ये बराच कवर झाला. पण हेच बाहेर किती गोळ्या औषध खाल्लं तर उपयोग होत नाही.
हम्म.
तेच इथं सेटिंग केली की परमनंट कवर. पण याला नियम आहे, पंधरा किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, मानेला झटका बसला असं काही करायचं नाही, आंबट वाटतं खायचं नाही. बाकीच्या गोष्टी आम्ही सगळं माझ्या चॅनलवर टाकेल, तिकडून बघून घ्यायचं नंतर. ठीक आहे.
मला एक तर शेती काम करावं लागतं.
ओके.
यायचं असं दुखतं मग ते याने दुखतंय का काय दुखतंय?
नसाने दुखतं ना ते.
हं. असं उठायला गेलं का जोरात दुखत होतं. पेशंट खूप आहे, पण या- यायला जायला दहा दिवसाला घाबरतो आमचे पेशंट.
हम्म.
मी पकडली हिंमत, मला आशा वाटली मला बरं होईल वाटल म्हणून मी केली हिंमत.
हां,
नाही तर आमच्या इथं खूप पेशंट आहे.
हात खाली इकडे मान, दोन्ही हात असं टेकून खाली. उचला वरती छाती, छाती वरती जा खाली, उचला वरती छाती, हळूहळू जा खाली, खाली जा खाली, उचला वरती छाती, बस बस, डोकं वरती उचला, उचला वरती डोकं, हां असं जा खाली, उचला वरती, उचला वरती, उचला वरती, उचला डोकं वरती उचला, बस उचला, जा खाली, जा खाली, कुशल झोपा, माझ्याकडे मान करा, सरळ, खालचा पाय सरळ घ्या, खालचा पाय सरळ, रिलॅक्स. हां, माझ्याकडे डोकं रिलॅक्स.
रिलॅक्स. पालथा झोपा मॅडम.
बोलतो कप पडतोय.
हम्म पाय ना नाव कोणाचे कोणाचे झाले, रात्री कोणाचे झाले का पाय. मावशी हात कोणता आहे?
अच्छा, इथं कमी लावले थोडे, इथं कमी लावले का आज?
हम्म ते हिटला नाही जात आहे, तिथून ब्लड येतं.
हम्म?
तिथे जिथे हिट दिली ना तिथे तिथे लावता येत नाही, ब्लड येतं त्यात.
हा का?
हा, काल हे नाही का दिलं तुम्हाला,
हा. हम्म.
मग त्याच्यामुळे नाही तिथून ब्लड येतं, ते जागा सोडावं लागते.
हम्म. ते आता आपल्याला काय माहिती, सांगितल्याशिवाय नाही कळणार. हम्म.
तिथं लावलं भाऊ पाच.